नमस्कार. मराठी पाउल पडते पुढे या यूट्यूब सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दादासाहेब फाळके चित्रपटसृष्टीचे जनक आणि ज्यांनी आशिया खंडामध्ये चित्रपटसृष्टी निर्माण केली, ती टिकवली, तिचं अस्तित्व राखलं आणि आज करोडो कुटुंब त्यांच्या या श्रमांवरती आज उपजीविका करत आहे. दादासाहेब फाळके यांचे नातू. नमस्कार साहेब. आज मी मुद्दामूनच नातू म्हणून गप्प बसलो, पुढे मी तुमचं पूर्ण नाव सांगितलं नाही याच्यासाठी. काही व्यक्ती असतात ना की ज्या प्रकाश झोतात नसतात, ज्या प्रकाश झोतात न राहता सुद्धा सतत कार्यरत असतात आणि त्या जेव्हा कार्यरत असतात ना त्यांचं कार्य दिसतं, पण त्यांचं नाव जे असतं हे त्यांच्या कार्यासोबत जरी असलं तरी ते आपल्या समोर येत नसतं. आणि असंच श्री चंद्रशेखर पुसाळकर. नमस्कार साहेब, आपलं पुनश्च एकदा स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आणि आज माझ्यासाठी, माझ्यासोबत माझ्या सर्व प्रेक्षकांसाठी आज एक गर्वाचा, अभिमानाचा क्षण आहे की आम्ही दादासाहेब फाळके यांचे नातू यांच्यासोबत आज त्यांच्या पवित्र अनेक आठवणी या स्मृती इकडे आपण जपलेल्या आहेत आणि त्यांच्या घरामध्ये आपण आज आहोत आणि फार आनंदाची गोष्ट आहे. मला वाटतं नातवाचं आणि आजोबांचं रिलेशन खूप वेगळी असतात आणि जास्त न बोलता मला वाटतं आता मी तुमच्याकडेच प्रेक्षकांचं हे करीन की मला एकच महत्वाचा प्रश्न सुरुवात करायची होती.
बरोबर. बरोबर.
लहानपणी मला तरी एक प्रकारचा असा एक घमेंड होती किंवा एक गर्व असायचा की मी यांचा असा मुलगा, त्यांचा हे असं. कसं गेलं बालपण आणि काय तुम्ही आठवणी आमच्या बरोबर सामायिक कराल?
खूप मजेशीर आठवणी आहेत लहानपणीच्या, कारण लहानपणी मला कल्पना नव्हती की माझे आजोबा एवढे ग्रेट आहेत. म्हणजे कारण तेव्हा एवढी मीडिया म्हटलंच तर फक्त प्रेस, प्रिंट मीडियाच होती, टीव्हीवर सुद्धा म्हटलं नव्हता तेव्हा.
हम्म. हा.
त्यामुळे त्याच्यातूनच कधीतरी नाव आलं तर ते कळायचं. पण मला कुठेतरी जाणीव होती की माझे आजोबा इतर मित्रांच्या आजोबांपेक्षा वेगळे आहेत, कारण त्यांचं नाव कधीतरी पेपरमध्ये यायचं. आणि मग तो पेपरमध्ये नाव आलं की माझी आई अक्षरशः लहान मुलगी कशी असते ते घेऊन पेपर घेऊन आम्ही चाळीमध्ये राहायचो, तर चाळीच्या प्रत्येक जवळजवळ प्रत्येक घर कव्हर करायचं.
हा.
बघ बघा माझ्या वडिलांचं नाव आलंय, माझ्या वडिलांचं, खूप अभिमान होता. आणि तेव्हा मला कळायचं नाही त्याचं, पण कळायचं हे कोणते वेगळे होते आपले आजोबा.
वेगळं होत
आणि जसा जसा मी मोठा होत गेलो तसं तसं त्यांचं मोठेपण मला अजून जाणवत गेलं की म्हणजे मी खूप स्वतःला मला अभिमान वाटतो की आज
जाणवत गेलं.
एखाद्या माणसाला नाव करायचं असेल एखाद्या क्षेत्रात तर अक्षरशः त्याचे आयुष्य जातं जवळजवळ.
हो.
परंतु आज आम्ही त्या फॅमिलीमध्ये जन्मलो, नाव आम्हाला लगेच नाव मिळालं. कारण माझी पहिली ओळख अशीच करून दिली जाते, मग पुसाळकर आडनाव यायचं. तर मी खूप आभार आहे आजोबांचा. पण लहानपणी असा मला कधी कधी त्रास पण व्हायचा, कारण माझी आई त्यांची शिस्त, दा- दादासाहेब फाळके फार कडक होते एकंदर, ग- प्रेमळ होते पण कडकपणा होता. आणि त्यांची जी शिस्त होती त्या शिस्तीत ती आम्हाला स्व वाढवायला बघायची, त्यामुळे मला जरा त्रास व्हायचा की समजा मी आलो कॉलेजमधनं आणि एकदम झोपलो, अरे उठ उठ, ठीक आहे, झोपायची वेळ आहे का, किंवा जेवणाला एखादी गोष्टी आवडत नाही टाकून दिलं तर ती ओरडायची. आणि सारखं मग ते एकच वाक्य असायचं, तू ना शेखर दादांच्या राज्यात पाहिजे होता बस. आणि हे मग मला लहानपणी असं कुठेतरी पॅम्परिंग सारखं वाटायचं की कोण हा माणूस माझा आजोबा, म्हणजे थोडंसं असं वाटायचं की की त्यांच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. आमची आई असं वाटतं की त्यांना जसं शिस्तीत वाटत तसंच ती शिस्त आमच्यात अपेक्षा करायची. तिचं काही ब- बरोबर नव्हतं असं नाही, पण at some point of time मला असं वाटायचं की हे फार त्रास होतो. पण बरोबर आहे, आम- नंतर कळलं की माझ्या चांगल्या त्याच दृष्टीने ती काहीतरी प्रयत्न करते. आणि तेव्हाच मग आई इतकी सांगायची ना आम्हाला आजोबांविषयी की अक्षरशः मला असं त्यांना बघितल्यासारखं वाटतंय, म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी काय. कारण मी कधी कधी आईला म्हणायचो, "अ, काय ग आपल्या आजोबा गोरे होते ना?" तर ती रागवायची मला, गोरे? म्हणलं काय झालं? अरे युरोपियन गोरे. बघा ते किती मायन्युटली ते जायची, भडकले की त्यांच्या कानाच्या पाया लाल लाल व्हायचे, पाय पाय लाल चुटूक व्हायचे, जमनाग्नी.
मायनस.
पण एक आहे की तेवढ्या प्रेमाने जवळ घ्यायची, ओरडायची. म्हणजे त्या दादांचा दादा घरी असलं की सगळं शांत, घरात गडबड म्हणजे की दादा बाहेर आहेत.
हा.
आणि वर्कहोलिक, तेच आई म्हणायची की एखाद्या माणसाला व्यसन असतं, एखादा अल्कोहोलिक असतो, पण he was workaholic. म्हणजे काहीतरी कर, एक तर सिनेमाविषयीच ते जरी स्टुडिओमध्ये असायचे पण रात्री पण घरी आल्यावर सिनेमाविषयीच त्यांचं काहीतरी डोक्यामध्ये विचार असायचे, येरझाऱ्या घालायचे परत, आणि मग जवळजवळ अडीच तीनला ते झोपायचे. म्हणजे सिनेमा हाच त्यांच्या याच्यामध्ये होता दिवस रात्र. आणि ह्या त्यांच्या तप- तपश्चर्येमुळे आज आपण म्हणतोय की आज आपण त्या फॅ- नुसतं त्यांचा त्याग नाही, त्यांच्या पत्नीचा त्याग आहे, त्यांच्या मुलाचा. मला वाटतं जगातली ही पहिली फॅमिली आहे की पहिली फॅमिली पूर्ण पायनियर आहे, नुसतं दादासाहेब फाळके नाही आहे.
फाईन.
असं हा पुरा हा जगातला सिनेमाच्या हिस्ट्रीमध्ये पहिलं परिवार आहे.
पूर्ण परिवार त्यांच्या.
इव्हन हॉलिवूड कोणी नाही.
कारण त्यांनी चित्रपट निर्माणात गेला तर आजींनी त्यांना अक्षरशः म्हणजे आपण नुसती खांद्याला खांद्याला लावून त्यांनी काम केलं, घरातला आवरून एडिटिंग पासून डेव्हलपमेंट सगळं त्यांनी केलं. त्यांना मग त्यांनी शिकली त्यांच्याकडनं. मुलांनी जेव्हा त्यांनी खेळण्याबरोबर खेळण्याशी खेळायला पाहिजे तेव्हा त्यांनी चित्रपटात त्यांना काम करायला लागलं. आजोबा एक खंत होती की ज्या वयामध्ये मुलांनी खेळण्याशी खेळावं तेव्हा त्यांना मला कारखान्यात काम करायला लावलं. तर मला वाटतं या सगळ्यांचा त्याग कुठेतरी आहे आणि तो आपल्याला, त्यामुळे हा चित्रपट उद्योग आपण म्हणतोय तो आज दिसतोय. कारण दादांनी कधीच विचार केला नव्हता. जेव्हा त्यांनी अनेक कला कलाभवनमध्ये नंतर अनेक ड्रॉइंग, पेंटिंग काय त्यांना येत नव्हतं, सगळं येत होतं आणि सगळं, आणि कुठलीही कला शिकली की त्याच्यात त्यांची मास्टरी. परंतु त्यांच्या विच त्यांच्या डोक्यात असा विचार नव्हता की आपण चित्रपट बनवावा. टर्निंग टर्निंग पॉईंट कधी झालं की त्यांनी येशू ख्रिस्ताचा चित्रपट बघितला एका तंबूवाजा थिएटरमध्ये त्यांच्या, आणि तेव्हा त्यांना वाटलं की येशू ख्रिस्तावर चित्रपट निघू शकतो, मग आपल्या राम आणि कृष्णावर का नाही निघू शकत?
बर.
कोण काढणार? मी काढणार. आणि मग ते झपाटलेलं व्यक्तिमत्व चार पाच महिने अक्षरशः आपण म्हणतो प्रयोगावर प्रयोग करत बसले. आपण म्हणतो घरातल्या वस्तू त्यांनी विकल्या आणि शेवटी फंड्स लागतात सगळ्यांना. लंडनला गेले पैसे उसने घेऊन. आपण म्हणतो की सगळं त्यांनी सगळ्याचा त्याग केला. एकदा तर आंधळे झालेले एका सतत डोळ्यावर ताणून त्या माणसाने काय नाही केलं.
हो,
आणि मग इथे येऊन ती परत कला सगळ्यांना शिकवायची. राजा हरिश्चंद्रच्या वेळी परत कोणालाच माहित नाही सिनेमा काय तंत्र, नाटकाचं तंत्र वेगळं होतं. नाटकामध्ये एक आवाज चांगला असला तर मग शेवटच्या रांगेला ऐकायला व्हायला पाहिजे एक अशी अपेक्षा. पण सिनेमाचं एक वेगळं होतं, तुमच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन छान पाहिजे.
छान पाहिजेत.
एक सुरकुती, एक एक्सप्रेशन तुमचा सिनेमा फ्लॉप किंवा सक्सेस होऊ शकतं. ऍक्टिंग तर हे तंत्रच वेगळं होतं. हे त्यांना बिंबवायला लागलं लोकांमध्ये. आणि तेव्हा तर ब्लॅक अँड व्हाईट होता परत. आणि हे सगळं ते शिकले तंत्र. तर मला वाटतं खूप अभिमान आहे मला. एक युग निर्माण केलं त्यांनी. पंचवीस हजार रुपयामध्ये त्यांनी ते सुद्धा आपण म्हणतो ना आजीचे दागिने आणि इन्शुरन्स पॉलिसी गहाण ठेवून त्यांनी पंचवीस हजार रुपये राजा हरिश्चंद्र काढला. आज याचा टर्नओव्हर आजचा एक लाख सत्तेचाळीस हजार कोटी टर्नओव्हर आज आहे. आज आपण जगामध्ये सगळ्यात जास्त चित्रपट बनवतो. तर मला वाटतं इथे कुठेतरी यांचं सॅक्रिफाईस सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, आजोबांचं, दादासाहेब फाळक्यांचं. आणि म्हणून तर मी म्हणतो की त्यांना या प्लॅटफॉर्मद्वारा सुद्धा मी आवाहन करतोय की त्यांना मरणोत्तर भारतरत्न हे नक्कीच मिळालं पाहिजे. कारण आज त्यांनी स्टारला स्टारडम दिलं.
माझ्या तरुण प्रेक्षकांना मला एक निश्चित सांगावंसं वाटतंय, खूप महत्वाचं आत्ताचे आमचं संभाषण आहे. आपण एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस ज्या वेळेला आपण परिश्रम करतो त्यावेळेला आपल्याला वाटतं की खूप मोठे परिश्रम केलेत. दादासाहेब फाळकेंनी चित्रपट काढला त्यावेळेला मला वाटतं सहा महिने वर्ष त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहा महिने वर्ष या प्रक्रियेसाठी लागले.
हो, सहा महिने सहा महिने लागले, सहा महिने लागले प्रक्रियेला. हो हो, शून्यातून विश्व निर्माण केलं, विश्व निर्माण केलं, नवीन विश्व.
दुसरं दुसरं शून्यातनं विश्व हा मराठी वाक्यप्रचार आहे, पण याच्यामधनं मला चंद्रशेखरजी मला एक जरूर सांगायचं वाटतंय याच्यामध्ये की चेहऱ्यावरच्या खुणा लपवणं किंवा बाकीचं करणं, आत्ताची जी काही चित्रपटसृष्टी आहे त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रयोग चालू आहेत, परंतु चित्रपटातला ची हा शब्द सुद्धा लोकांना माहिती नव्हता.
हो हो. हम्म. हम्म.
तो भारतात आणणं, तो भारतात लोकांना पचनी पडणं, तो भारतात आपण म्हणतो ऍक्सेप्टन्स, त्याच्यानंतर त्याचा ग्रो होणं, आणि हा ग्रो होत असताना निश्चितच अं, त्यांचा नातू ज्या वेळेला सांगतोय त्यांच्या आवाजाची पट्टी थोडीशी खालावते, कारण त्यांच्याबद्दल स्निग्धता, मृदुता एक आजोबांबद्दलची असते.
हो, बरोबर. ऍक्सेप्टन्स, बरोबर. हो हो.
पण खरंच आहे की दादासाहेब फाळके हे चित्रपटसृष्टीत जगले, त्यांच्या जीवन जीवनाचा अविभाज्य अंग हे चित्रपट होतं.
बरं, चित्रपट, बरोबर.
आणि अजून एक महत्वाचं म्हणजे मला सरांच्या बाबतीत एक जरूर सांगावंसं वाटतं, आम्ही तीस एप्रिलला मागच्या वर्षी भेटलो होतो की ज्या वेळेला राजा हरिश्चंद्राची फॅक्टरी हे प्रदर्शित होत होतं, आणि त्यावेळेला अत्यंत शांतपणे एक नवरा बायको तिकडे बसलेले होते की जे ते चित्रपट बघत होते.
बरोबर. एकोणतीस एप्रिल, बरोबर.
मी सहजच तिकडचे जे डायरेक्टर आहेत त्यांना विचारलं कोण येत आहे, तर त्यांनी मला सांगितलं की हे दादासाहेब फाळकेंचे नातू, ज्या व्यक्तीने हजार करोडो लोकांची घरं वसवली त्या परिवाराचा, म्हणजे आपण म्हणतो ना फर्स्ट फॅमिली. आमच्या राजकारणामध्ये कसं असतं माहितीये का की फर्स्ट फॅमिली म्हणजे राज्याचा प्रथम नागरिक हे राज्यपाल, देशाचा प्रथम नागरिक हे असतं, म्हणजे प्रत्येकाचं एक हे असतं.
हम्म, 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 हम्म. हम्म.
चित्रपटसृष्टीचा प्रथम परिवार जर म्हणू तर आपण हा दादासाहेब फाळकेंचा परिवार आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि याच्यामध्ये आता मला एक अजून एक विचारायचं वाटतं की हे खरं आहे की तुम्ही उपाशी राहून किंवा वेळप्रसंगी दागिने विकून बाकीचं करून ज्या वेळेला स्त्रिया वर्जित होत्या या चित्रपट क्षेत्रामध्ये त्यावेळेला तुमच्या घरातल्या स्त्रियांनी योगदान दिलेलं आहे.
हम्म.
अशा वेळेला छोट्या बालमनाने आईच्या दृष्टीने पाहिलेले दादासाहेब तुम्ही काय सांगाल?
हो, पण आईला म्हणायची की मी विचारत होतो तिला, एक बत्तीस का चौतीसाव्या वर्षी माझ्या आईला ब्लड प्रेशर सुरू झालं. म्हणजे आपण म्हणतो ना ती गोळ्या घ्यायची. म्हणलं काय ग तुला एवढं लवकर कसं काय? ते म्हणाले शेखर तुला कल्पना येणार नाही की आम्ही कसं कसं गेलोय, ला माझं लहानपण किंवा तरुणपण. आज मी बंगल्यामध्ये, उद्या एका छोट्या खोलीत असं आहे. म्हणजे कधी दागिने गळ्यामध्ये असायचे, कधी सराफ कट्ट्यावर असायचे. आज घरामध्ये भरपूर पंचपक्वान्न, पण उद्या घरात काहीच नाही. कारण एका दिवाळीला असं झालेलं की घरात काहीच नव्हतं आणि मग शांतारामांना काही माहीत पण त्यांनी येऊन दागिने दिवाळीच्या वेळी त्यांनी भरले. पण असं पण मी आईकडनं खूप ऐकलं. पण एवढं करून सुद्धा तिला कुठेही दुःख नव्हतं, तिला अभिमान होता. अनेक लोक म्हणतात की काय म्हणजे असं पण मी काही व्यक्ती बघितल्या, माझ्या बा आई बाबाने काय माझ्या ठेवलंय, काहीच ठेवलं नाही. पण मी तर म्हणतो या माणसाने प्रॉपर्टी जाऊ दे, आज एवढं नाव तुम्हाला ठेवलंय. तेच आमची आई म्हणायची की आज हा कर्तृत्व ते ती बघ.
कर्तृत्व आहे.
आणि हे म्हणतो ते सॅल्यूट आहे, ते ती कर्तृत्व तिने बघितलं की
कसं आहे ते का, संपत्ती नातवासाठी ठेवणं आणि संपत्ती तयार करण्याची क्षमता करणारी करोडो कुटुंब तयार करणं, हे तुमच्यात एक वेगळेपण आहे की
हा बरोबर करेक्ट बरोबर आहे. हे फार महत्वाचं तू बोललास की हे फार महत्वाचं आहे की आतापर्यंत मराठी माणूस आपण ऐकतोय की तो दुसऱ्याकडे नोकरी करतो, पण आज या मराठी माणसाने अनेकांना लाखो लोकांना नोकऱ्या दिल्या. यांनी काय शोध शोध लावला सिनेमाचा, आज कितीतरी लोक पोट भरतात. म्हणजे या मराठी माणसाने दुसऱ्या नोकऱ्या दिल्या, याचा आपल्याला प्रचंड अभिमान हा आहे ना.
तयार केलं. खरंच
त्यामुळे आई नेहमीच म्हणायची की ठीक आहे, आम्हाला किती त्रास झाला असला तरी मला अभिमान आहे म्हणे.
नोकरी, व्यवसाय, कला, क्रीडा सगळ्या याच्यामध्ये संगीत क्षेत्र
हो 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 हो. आणि आणि आज आपण म्हणतो की आपल्याला अनेक गोष्टी म्हणजे आपल्या लहानपणापासून आपण बघितलं की अनेक गोष्टी चित्रपटामुळे माहिती झाल्या. हो, कोणाला गरबा माहिती होता, कोणाला भांगडा माहिती होत्या, आपण चित्रपटातूनही बघत गेलो. मग तो भूल चली बाबुल कधी म्हणजे लगेच आपल्याला गरबा तेव्हा फेमस झाला, किंवा भांगडा भले भले जे राज कपूरचे, म्हणजे हे सगळे चित्रपटाने आपल्याला सगळं दाखवलं. किंवा आपण म्हणतो काश्मीर काय किंवा नंतर फॉरेनचे, चित्रपटाने आपल्याला सगळं खुलं करून दिलं. आपण तेव्हा मुवमेंट करत, आता कसं की खूप सुविधा झाल्या, काहीच नव्हत्या.
पूर्वी नव्हती.
आणि आपण म्हणतो दूर हटो दूर हटो, हे स्वातंत्र्य फारच उपयोग झाला, दूर हटो दुनिया वालो बस. आणि त्यामुळे त्याचा पण परिणाम झाला, असे चित्रपट आले.
हो.
हा सगळ्यामध्ये आपण म्हणतो की एक तेव्हाच एक उद्रेक होता चित्रपटाचा कसा उपयोग करून घ्यायचा, आणि हे माध्यम दादासाहेबांनी काढलं, त्यामुळे अनेकांनी त्याचा वापर पुढे केला. आणि अजूनही चांगले, मी असं म्हणत नाही की सगळं आजचं वाईट आहे, चांगले चित्रपट पण येत आहेत, मेसेज देत आहेत नक्कीच.
हम्म.
याच्यामध्ये एक आहे, मध्यंतरी मी तुम्हाला गमत सांगतो, एका संगीत संध्येला यांच्यासोबतच संगीत संध्येला प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो. तिकडे ना कला, क्रीडा, साहित्य संपूर्ण क्षेत्रातले होते. एक गाणं जे त्यावेळेला चालू होतं त्याला कोणी पियानो वाजवत होता, कोणी मटकी वाजवत होता, कोणी तिकडे तार चढत होतं, हार्मोनियम वाजवत होतं, तबला होता, कोणी छानपैकी पेटी वाजवत होतं, कोणी स्वर देत होतं, कोणी संपूर्ण ते संयोजन बघत होतं, तर कोणीतरी आतमध्ये ती गाणं लिहिलेलं होतं.
हो, बरोबर बरोबर
पडद्यावरती मागे दोघं नटनटी तिकडे ते परफॉर्म करत होते, म्हणजे ती कला सादर करत होते.
बरोबर.
किती वेगवेगळ्या प्रकारची लोक होती.
हो हो
हे सगळं निर्माण करणारा चित्रपटसृष्टीचा जनक, बरोबर.
हो हो जनक, बरोबर बरोबर.
तुम्ही मगाशी म्हणालात सौंदर्याचं,
हम्म
जे एक देखणेपणा, कर्तृत्व आणि चेहऱ्यावरचं जे येणारा एक रुबाबदारपणा, गोरेपणा, किंवा जे आपण सो कॉल म्हणतो त्या हिरोला लागणारं सगळं मटेरियल त्यांच्या मुलीकडे होतं, त्यांच्या नातवाकडे पण होतं.
हम्म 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 हम्म.
मग पारिवारिक तुम्हाला असं नाही वाटलं तुमच्या आईला किंवा तुमच्या वडिलांना किंवा तुम्हाला तुमच्या मिसेसला की या क्षेत्रामध्ये आपण अभिनय करावा, याच्यासाठी पुढे यावं?
नाही, याचं याचं कारण मी
मी कला नाही म्हणत आहे, कारण मी त्या विषयावर नंतर येईन.
नाही, याचं कारण एकच आहे की आमच्या आईच्या म्हणजे त्यांच्या मुलांच्या पिढीने खूप सफर केलं, म्हणजे नाही म्हटलं तरी अप्स अँड डाऊन.
हा
आणि मग थोडा धसका घेतला गेला की नको बाबा, या लाईनमध्ये काय गॅरंटी नाही.
हम्म हा
हा, त्यामुळे मग काय झालं, मग ऑटोमॅटिक मग नातवंड पण दूर राहिली. म्हणजे जरी आता मी म्हटलं तर माझ्या बाबतीत तर मला गाण्याचा खूप शौक आहे, अजूनही मी कराओके किंवा मी आता माउथ ऑर्गन अनेक गोष्टी मी करू शकतो. पण मला अनेक तुम्ही का करिअर केलं नाही, तुमचा आवाज चांगला आहे, म्हणजे तेव्हा तुम्हाला आणखीन तुम्हाला, पण कुठेतरी मी मध्यमवर्गीय, आज मी कमवीन तर माझं रेशन येईल अशी परिस्थिती.
बरोबर.
म्हणजे खरं मध्यम पण नाही, लोअर मिडल क्लास खरं सांगायचं म्हणजे. तेव्हा अशी पोझिशन होती की वडील नुकतेच रिटायर लवकर झालेले आणि पुढच्या महिना कसा जायचा, आणि मग मी कुठेतरी जॉब धरला. तर तेव्हा आवड असून सुद्धा आपण काही करू शकत नाही. आपलं रेशन कोण आणणार घरी? हा एक आणि एक आहे तेवढे मग असतात. मी काही लोक बघितलेत की ते नोकरी करून मग हे करून त्यांचे, पण तेवढा एखाद माझ्यात कर्तृत्व नसेल, म्हणजे आपण म्हणतो ना, तरी पण लोक.
असं पण नाही, परंतु हे पण आहे ना साहेब की चित्रपटसृष्टीची डार्क साइड म्हणजे ज्या वेळेला आकाशामध्ये सूर्य चमकतो त्यावेळेला चंद्र नसतो असं नाहीये, चंद्र त्याचं अस्तित्व राखून असतो, परंतु म्हणजे हे आहे की चित्रपटसृष्टीची काळोखी साइड आपण जरूर अनुभवली,
हो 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 आहे आहे हो. हा, म्हणजे आमच्या आई वडील आईच्या पिढीने खूप अनुभवली. आम्ही तेवढं म्हणायचं नाही, कारण आम्ही त्या म्हणून सुखी. परंतु त्याचा त्या धसका घेतल्यामुळे आता माझे दोन मामा आहेत.
परंतु ते अनुभवलं.
आता मोठा जो त्यांचा मुलगा होता दादासाहेबांचा, मोठा मामा माझा, त्याला त्यांनी ग्रूम केलेला. त्यांनी अनेक चित्रपट त्यांनी छायालेखनमध्ये आपण त्यांनी आणि पब्लिसिटी ऑफिसमध्ये तो होता. नंतर एक एक मामा होता तो तो मी नव्हेच या नाटकांमध्ये बरेच होता, चांगला विनोदी भूमिका हे चित्रपटात सुद्धा त्यांनी केले. एक होता तो बॉर्न सिंगर होता, म्हणजे चार चौथ्या वर्षी त्यांनी पेटी वाजवायला सुरुवात केली आणि तो सुंदर, म्हणजे तेव्हा तर मीडिया नव्हती, सुंदर गायचा होता देवदत्त फाळके. आज हा म्हणजे पण वसंत देसाईंकडे पण होता, आता थिएटरचा होता, पण तेव्हा मीडियावर इतर हे नव्हतं त्याचं दाखवायला, पण तो असाच बिचारा गेला.
दत्त फाळके
म्हणजे खूप चांगली बाजू आलेली, प्रत्येक मामामध्ये ते गुण होते, पण कुठेतरी आपण म्हणतो की तेवढं ते पुरेसे पडले नाही की ते त्यांच्या लेवलला त्यांना. आणि कुठेतरी असं वाटायचं त्या मुलांना पण की बाबा काही मी बघितलं त्यांचा टोन असायचा मामा लोकांचा, हा ठीक आहे म्हणजे असं म्हणजे हा होते दादा, पण थोडं त्यांची डार्कर साईड त्यांना आठवत असेल आठवत असेल की आज कुठेतरी नाही, म्हणजे आमचं एज्युकेशन नीट झालं नाही, आमचं नीट काहीच झालं नाही.
अनुभवलेली होती.
कारण दादांचा स्वभाव पण काय होतं, थोडं तापट होता आणि तेव्हाचे बहुतेक लोक तापट असायचे, नो ऍडजस्टमेंट.
तापड,
आज त्या आज वालचंद वालचंद हिराचंदनी त्यांना ऑफर केली पाच लाखाची की तुम्ही पाच लाख मी देईन, तुम्ही चित्रपट बनवा नाशिकला जाऊन.
नो कॉम्प्रोमाइज, नो ऍडजस्टमेंट,
तर खरं म्हणजे आपण त्यांच्या जागी असं घेतली असेल, पण त्यांनी एक अट टाकलेली की अमुक एक दिवसामध्ये हा चित्रपट कंप्लीट व्हायला पाहिजे. तर ते म्हणाले त्यांनी नाही तसं नाही, त्यांनी अट टाकली कोणी सेठ म्हणजे वालचंदनी की एवढ्या दिवसात तुमचा कंप्लीट व्हायला पाहिजे तरच मी एवढे पैसे देईन.
शिस्तप्रियता
तर ते म्हणाले ही अट मला मान्य नाही, तुम्ही कलाकाराला असं बांधून ठेवू शकत नाही. तर ते म्हणाले मी कशाला पैसे लावू, तुमच्या मूडवर माझे पैसे अवलंबून म्हणजे माझं नुकसान होईल, असं करून ते व्यवहार तो हा झाला. असा पण होतो, म्हणजे ऍडजस्टमेंट केली नाही त्यांनी काही काही गोष्टींचा, त्यांना चान्स होता.
केली ना
त्यामुळे म्हणतो की बैलगाडीवरून त्यांनी पैसे आणले, परत त्यांनी दुसऱ्या चित्रपट टाकला.
म्हणतो ना शिस्त.
आणि त्यांचं काय असतं की त्यांना एखादा गोष्ट पाहिजे तर त्याच्यासाठी किती खर्च झाला तरी हरकत नाही, म्हणून पार्टनर आणि त्यांना नेहमी वादवादी असायची की एखादं त्यांना झाड पर्टिक्युलर पाहिजे, एखादा शॉर्ट सीन तसा पाहिजे, तर ते मग सगळ्यांना घेऊन युनिटला ते पिंडायचे, असं पाहिजे असं पाहिजे. हे म्हणायचे बा तुम्ही किती वेस्ट करताय आमचं हे सगळंच. तर असा प्रॉब्लेम सगळा व्हायचा. He was complete artist आपण म्हणतो, आणि मग कुठेतरी प्रॉब्लेम व्हायचा.
पण याच्यामध्ये तुम्ही म्हणता तसं चित्रपटसृष्टीत जरी तुम्ही आला नाही तरी कला मला वाटतं तुमच्या दोन्ही पती पत्नींकडे आहे, दाम्पत्यामध्ये आहेतच निश्चितच.
आहेत थोड्याफार आहेतच आहेतच.
आणि मला प्रेक्षकांना हे पण सांगायचं आहे, तुम्ही कोणत्याही देशामध्ये असा, विश्वाच्या कोणत्याही राष्ट्रामध्ये तुम्ही कायमस्वरूपी तात्पुरता कुठल्याही वास्तव्याला असा, वास्तव्यादरम्यान एक क्षण असा जरूर तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या भारत आणि आपल्या मराठी व्यक्तींनी या विश्वामध्ये अतुल्य कार्य केलेलं आहे आणि आपला खरंच मराठीचा पताका अटकेपार नाही, विश्वातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण तो गाडलेला आहे.
बरोबर.
या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मला अजून एक प्रश्न हा विचारायचा आहे. अनेक स्थित्यंतर तुम्ही स्वतः पाहिलीत, मग ती चित्रपटसृष्टीची असो, सामाजिक असो किंवा कौटुंबिक असो. तुम्ही सुरुवातीलाच विषय काढला होता भारतरत्नाचा. निश्चित दादासाहेब फाळके हे विश्वरत्न आहेत. आशिया खंडामध्ये त्यांनी चित्रपटसृष्टीचा उगम आणि एक स्थिरता आपण हे दिली. तुम्ही काय आमच्या या चित्रफितीमार्फत प्रेक्षकांना जे अनेक देशांमधनं आहेत त्यांना काय तुम्ही सांगाल?
मी एक सांगू शकतो की दादासाहेब फाळके अवॉर्ड दादासाहेब फाळक्यांपेक्षा मोठं झालंय. आपण म्हणतो की दादासाहेब फाळके अवॉर्डच्या नावाने ओळखले जातात. ही परिस्थिती बदलायला पाहिजे म्हणून आम्ही अनेक वर्ष त्यांच्या, मी आणि माझी पत्नी मृदुला, आम्ही टॉक शो त्यांच्या आयुष्यावर एक छोटासा एक सव्वा दीड तासात करतो.
हो. हा
आणि अनेक गोष्टी मग लोकांना आवडतो की अनेक गोष्टी माहीत नसतात. आम्ही वेबसाईट केली, आम्ही टॉक शो करतो, तर हे लोकांपर्यंत जाणं जरुरीच आहे, आवश्यक.
हा हा आवश्यक आहे.
त्यामुळे मी आपल्या प्लॅटफॉर्मतर्फे अपील करतो की कोणाला त्यांच्याविषयी जास्ती माहिती असेल तर माझी वेबसाईट आहे ती तुम्ही त्या याच्यात दाखवा, W W D P I M त्या खाली तुम्ही दाखवा.
हो.
तुम्ही तिथे प्लीज व्हिजिट करा त्या वेबसाईटला आणि तुम्हाला एकोणीस मिनिटाचा अपलोडेड व्हिडिओ तुम्हाला दिसेल माझ्या आवाजातला. त्याच्यात मी एकोणीस मिनिटात बोललोय आजोबांच्या आयुष्यावर. आणि मग टॉक शो सुद्धा आम्ही करतो, मी आणि माझी पत्नी. पण ते कसं फिजिकली सगळीकडे जाणं फार कठीण पडतं.
शक्य होत
तर तरी पंधरा ते सोळा जो आम्ही टॉक शो केलेले आहेत.
हम्म.
आणि शिवाय अनेक वर्ष आम्ही अनेक ऍक्टिव्हिटी असतात की त्यांच्या गोष्टीचं फॉलोअप करणं हे फार, माझ्या पत्नी खूप लीड घेते की नाशिकला त्यांचं मेमोरियल आहे. अहो फार उद्घाटन थाटामाटात झालं, सगळं बॉलिवूड होतं तिकडे. पण थाटामाटात उद्घाटन झालं काही वर्ष चांगलं, पण आता तिथे कोण बघत नाही. आम्ही अक्षरशः खेपा मारून थकलो. आता पण आमचं बोलणी चालू असतात, मोठी मोठी प्रॉमिस मिळतं पण काही होत नाही. त्यांची गाडी एक पडली त्यांनी वापरलेली, ती पण भंगारात आहे. तर अशा अनेक गोष्टीचा फॉलोअप आम्ही चालू असतो म्हणजे त्यांच्या विषयीच्या. शिवाय मला वाटतं की त्यांचा एक हौद बंगला जो आहे तो अस्तित्वात आहे अजूनही.
हो.
राजा हरिश्चंद्र काढून त्यांनी नाशिकला आपलं सगळं शिफ्ट केलं आणि ते हौद बंगल्यामध्ये त्यांनी त्यांचे उर्वरित चित्रपट काढले. तो बंगला अजून आहे, परंतु रिडेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकतो.
हम्म.
तर सरकारला विनंती आहे तो त्यांनी घ्यावा आणि मालकाशी बोलवावं, म्हणजे ते एक जिवंत राहील.
निश्चितच मला वाटतं जसं साहेब म्हणाले की आपल्या आजोबांबद्दल बोलताना निश्चितच नातवाचा कंठ दाटून येतो, परंतु त्यांचं म्हणणं सुद्धा बरोबर आहे की त्यांच्या स्मृती ज्या आहेत त्या आश्वासक रूपी राहायला पाहिजेत, आश्वासन रूपी न राहता आश्वासक राहिल्या झाल्या पाहिजेत आणि त्यांच्या ज्या आठवणी आहेत, त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्या जतन केल्या पाहिजेत.
आम्ही एक पुस्तक पण लिहिलंय, मी आणि माझ्या पत्नीने, देहस्थ श्वास म्हणून आहे.
हम्म
आणि ते पुस्तक तुम्हाला कुठे अवेलेबल आहे आणि त्याच्यात तुम्हाला अजून डिटेल किस्से पण छान आहेत.
हम्म
ज्या इतर पुस्तक त्यांच्यावर नऊ दहा पुस्तक आहेत, पण त्या पुस्तकात जे आहे ते इतर पुस्तकात नाही, कारण तो फॅमिलीने लिहिलेलं आहे, हा परिवारच आहे.
त्यांच्यामध्ये नाही, परिवाराचं पारिवारिक पुस्तक आहे ते, संदर्भ घेऊन.
तर मी आवाहन करतो हे पुस्तक देहस्थ श्वास म्हणून आपण जरूर वाचावं.
हम्म आणि निश्चितच तुमच्यापाशी मराठी पावलं पडते पुढे या प्रेक्षकांना माझी विनंती आहे की ही चित्रफीत कशी वाटली ते तुम्ही आम्हाला निश्चित कळवा. आणि अजून एक आव्हान आहे, तुम्हाला दादासाहेब फाळके या परिवाराबद्दल काही आठवणी असतील, तुमच्या स्मृती असतील, तुम्हाला काही संदर्भ असतील किंवा तुम्हाला काही सूचना करायच्या असतील तर निश्चितच तुमचं स्वागत आहे. तुम्हाला काही नवीन विषय सुचवायचे असतील तर ते सुचवा. तुम्हाला आमच्या चित्रफितीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही आम्हाला ते सुद्धा सुचवा, कारण शेवटी तुम्ही आहात तर आम्ही आहोत. आणि निश्चितच मराठी असल्याचा अभिमान बाळगा. ज्या देशात आहात त्या देशाच्या संस्कृतीसोबत आपली मराठी संस्कृती कायम पुढे बाळगा. छान बोललोय असं मला वाटतंय. यांना पण असं निश्चितच यांचा आशीर्वाद राहावा आणि तुमचा आशीर्वाद राहावा हीच विनंती. पुनश्च साहेब खूप खूप आभार. मला वाटतं एका नातवाशी बोलल्यानंतर खूप छान वाटतं.
धन्यवाद. मी खूप आभारी आहे, मी खूप आभारी आहे. माझ्या म्हणजे मला काय वाटतं त्याविषयी आपला प्लॅटफॉर्म थ्रू मी लोकांपर्यंत जातोय.
आणि जीवनाच्या या टप्प्यामध्ये आजोबांविषयी सांगताना एक नातू किती हळवा होऊ शकतो हे आपण आता अनुभवलं. मनपूर्वक साहेब तुमचा धन्यवाद आणि प्रेक्षकांचे सुद्धा मनपूर्वक आभार.
धन्यवाद. आभार, आभार.
नमस्कार.